नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये असे घडून येणार आहे की इकडे आता ज्यावेळेस आपली ईश्वरी आणि अर्णव हे दोघे सुखरूप घरी आलेले असतात, त्याचवेळेस आता दोघेही घरी आल्यानंतर आता ही लावण्य जी असते हे सर्व लावण्य आणि ह्या वल्लरी मामीने प्लॅन करून ह्या आपल्या ईश्वरी अर्णवला गायब केलेलं असतं. आणि जेव्हा आता अर्णव घरी आल्यानंतर नेमकं ह्या सर्वांमागे कुणाचा तरी हात नक्कीच आहे, कुणीतरी हे जाणून बुजून घडून आणलेलं आहे, हे सर्व सत्य आता या अर्णवसमोर येणार असतं. मात्र या वल्लरीची आणि या लावण्याची पूर्णपणे वाटच लागलेली असते. कारण आता इकडे ज्यावेळेस या अर्णवने लावण्याला समोर सिक्युरिटी गार्डला बोलावून जे काही सत्य विचारलेलं असतं, तेव्हा आता सिक्युरिटी गार्डला जेव्हा अर्णव विचारतो की तुम्हाला पाठीमागे लक्ष देता येत नाही का, नेमका हा प्रकार कसा घडला, तेव्हा सिक्युरिटी गार्ड जेव्हा सांगतात की अहो मागचा कॅमेरा जो होता तो बंद होता. तर आता त्यानंतर अर्णव लगेच ह्या आपल्या लावण्यावर भडकतो आणि लावण्याला बोलतो की ते सर्व तुझ्यावर काम सोपवलेलं आहे, मग कॅमेरा जर बंद आहे तर ते तुला आम्हाला सांगायला नको आहे का, नेमकं जाणून बुजून कुणीतरी बंद ठेवलेलं आहे ते हे सर्व आता ह्या अर्णवच्या लक्षामध्ये आलेलं असतं. आणि अर्णव आता ह्या लावण्याला खूप काही बोलत असतो. तर अर्णव आता इतकं काही भडकलेला असतो तेव्हा ही लावण्य जी असते ती अर्णवला खूप काही शांत करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अर्णव काही शांत व्हायला तयार नसतो. अर्णव आता एकाच शब्दामध्ये ह्या लावण्याला गेट आउट असं बोलतो आणि उद्यापासून तो ऑफिसला सुद्धा यायचं नाही ह्या शब्दामध्ये आता लावण्याची झांज ह्या अर्णवने उतरवलेली असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो ज्यावेळेस इकडे हा अर्णव इतका काही भडकलेला असतो तेव्हा मात्र आता लावण्याला काही बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते. आणि इकडे आता ही जी काही वल्लरी असते, वल्लरीचं पण पूर्णपणे लक्ष लागून राहिलेलं असतं की नेमकं आपला जर खरा चेहरा ह्या अर्णवसमोर आला तर अर्णव आपल्याला घराबाहेर सुद्धा काढायला मागे पुढे बघणार नाहीये. त्यामुळे आता इकडे या लावण्याबरोबर मामीची सुद्धा चांगलीच वाट लागलेली असते. आणि जेव्हा आता ही मामी या लावण्याला भेटायला आलेली असते तेव्हा मात्र ह्या मामीने अगोदर ह्या लावण्याला खूप फोन केलेले असतात, परंतु आता ही फोन उचलायला काही ही लावण्या तयार नसल्यामुळे अक्षरशः ही मामी आता ह्या लावण्याला भेटण्यासाठी येते. आता मामी ही जेव्हा भेटण्यासाठी येते तेव्हा मामी ह्या लावण्याला बोलते की काय गं, तुला किती कॉल केले मी, का तू कॉल उचलला नाहीये, आणि माझा जर फोन उचलला असता तर मला इथे यायची वेळ पडली नसती. असं जेव्हा ही आपली मामी ह्या लावण्याला सांगत असते तेव्हा मात्र ही लावण्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आणि लावण्या म्हणते की तुमचं काय वेगळंच भलतं आहे, अहो चक्क मला त्या अर्णव शिर्केने ऑफिसमधून बाहेर काढलं आहे, मला त्याने डायरेक्ट गेट आउट असं बोलून उद्यापासून ऑफिसला यायचं नाही असं सांगितलेलं आहे, आणि माझं काय तुमचं काय सुरू आहे असं पण इकडे ही लावण्य आता ह्या आपल्या मामीला बोलते आणि मामीची बोलती आता तिथेच बंद झालेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जयू आत्याने ईश्वरीला घरी आल्यावर बजावून सांगितलेलं असतं की तू अजिबात जॉबवर जायचं नाही आहे, नोकरी करायची नाही आहे. तेव्हा मात्र ईश्वरी ही आपल्या आत्याला सांगते की आत्या, काही जरी झालं तरी मला जॉब करावाच लागणार आहे. तेव्हा मात्र आत्या बोलते की मग दुसरीकडे बघ ना जॉब, त्या अर्णव शिर्केच्याच ऑफिसमध्ये कशाला तुला जॉब करायचा आहे. तेव्हा मात्र ही ईश्वरी आता जेव्हा ह्या आत्याला सांगते की आत्या, मला त्या माझ्या बॉसचे पन्नास हजार रुपये द्यायचे आहे आणि माझे जे पन्नास हजार रुपये द्यायचे आहे, माझं लॉकेट जे आईबाबांनी मला दिलेलं आहे ते त्यांच्याकडे आहे. जेव्हा मी त्यांचे पन्नास हजार रुपये परत देईल त्यानंतर मला ते लॉकेट माझं मिळणार आहे. असं ईश्वरी जेव्हा या आत्याला सांगते तर आत्या आता खूप भडकलेली असते, कारण आता सर्व सत्याचा उलगडा आत्यांसमोर झालेला असतो. त्यामुळे आता इकडे आत्याला काही बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते. जे काही ईश्वरीचं सत्य असतं ते सर्व नमुताईला पण माहीत असतं. त्यानंतर आता नमुताईसुद्धा सर्व सत्य ह्या जयो आत्याला सांगते तेव्हा मात्र आत्याचा तर तोंडालाच हात लावतोय. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की इकडे आजी आणि अंजली या दोघी बसलेल्या असतात. जेव्हापासून ईश्वरी ह्या आजीला आवडलेली असते तेव्हापासून इकडे आता आजी या अंजलीला सांगते की अगं मी तुला काय सांगितलं होतं की त्या मुलीची मला जन्मवेळ आणि जन्मतारीख हवी आहे, मला एकदा गुरुजींकडे जाऊन त्या मुलीची कुंडली बघायची आहे. मुलगी खूप चांगली आहे, संस्कारामध्ये वाढलेली आहे, आपल्या अर्णवसाठी ही मुलगी अत्यंत योग्य आहे असं पण इकडे आजी ह्या अंजलीला सांगतात. आणि त्यानंतर आता अंजली लगेच या अर्णवला कॉल करते आणि बोलते की अरे अर्णव, तुला मी काय सांगितलं होतं की मला पूर्ण ऑफिसमधील स्टाफच्या जन्मवेळ आणि जन्मतारखा हवे आहे, मग तू का बरं दिल्या नाही? आता अर्णव मुर मित्रांनो खूप शांत झालेला असतो. अर्णव बोलतो की देतोच ताई मी थोड्याच वेळामध्ये. त्यानंतर आता अर्णव सर्व काही स्टाफच्या जन्मकुंडल्या आणि जन्मवेळ मागवून घेतो आणि त्यामधील आता ह्या आपल्या अंजलीला फक्त ह्या ईश्वरीची जन्मकुंडली आणि जन्मवेळ हवी असते. त्यानंतर आता अर्णव जेव्हा ह्या अंजलीला पूर्ण स्टाफची जन्मकुंडली आणि जन्मवेळ लिस्ट पाठवून देतो तेव्हा मात्र आता अंजली त्यामधून आपल्या ईश्वरीची जन्मवेळ आणि जन्मकुंडली आजीकडे काढून देते आणि आजी आता गुरुजींना लगेच फोन करून घरी बोलावतात आणि गुरुजी आता तिथे येतात. गुरुजी तेथे आल्यानंतर आता इकडे ही आजी बोलते की अहो, आमच्या एका मुलीची जन्मकुंडली बघायची होती आणि माझ्या नातूची सुद्धा बघायची होती. तर गुरुजी बोलतात की ठीक आहे, बघून घेऊयात आपण. आता इकडे दोघांच्याही जन्मकुंडल्या ह्या गुरुजींकडे आजीने काढायला दिलेल्या असतात. आता गुरुजी पंचांगामध्ये सर्व काही त्या जन्मकुंडल्या आणि जन्मवेळ बघतात आणि मात्र या आपल्या ईश्वरी आणि अर्णवची दोघांची कुंडली आता ह्या गुरुजींसमोर आलेली असते. तर आता गुरुजी बघतात तर पूर्ण जी काही या ईश्वरी आणि ह्या अर्णवची कुंडली आहे त्यामध्ये या दोघांच्याही लग्नाचे योग जे आहेत ते जुळून आलेले असतात. अगदी छान प्रकारे जे काही ग्रहदिशा आहे ती पण अनुकूल असते आणि दोघांचा आता लग्न सोहळा पार पडणार असतो. आता गुरुजी सर्व काही बघतात आणि ह्या अंजली ईश्वरीला सांगतात की हे बघा, जो काही हा दोघांचा लग्न योग आहे तो ह्या दोघांच्याही पत्रिकेमध्ये आहे. अगदी चांगला शुभ काळ ह्या दोघांच्या पत्रिकेमध्ये आहे, त्यामुळे नक्कीच यांचं लग्न होऊ शकतं असं पण इकडे गुरुजी आता जेव्हा ह्या अंजली आणि आजीला सांगतात तर आजी आजीचा आजीचा आनंद गगनात मावेनासा होतो आणि आजी लगेच बोलतात की खरंच बाई, अंजली देवच पावला. मला खूप वाटत होतं की यांची ही कुंडली जुळते की नाही, परंतु आता खरोखर हा एक देवाने एक दैविक चमत्कार दाखवला असून दोघांचे आता आपण लवकरात लवकर लग्न उरकून टाकायचं. जेव्हा ही मुलगी आता ह्या आपल्या अर्णवच्या आयुष्यामध्ये येईल ना तेव्हा बघ अर्णवमध्ये कसा बदल होऊन जाईल आणि माझा अगदी हा कडक स्वभावाचा अर्णव जो आहे तो अगदी शांत होऊन जाईल असं पण इकडे आता ही आपली आजी अंजलीला सांगत असते. तेव्हा मात्र अंजलीला सुद्धा मित्रांनो खूप आनंद झालेला असतो, कारण जेव्हापासून आता या अंजलीला ही ईश्वरी जेव्हा बघितलेली असते तेव्हापासून ईश्वरी खूप आवडलेली असते. तेव्हा आता ईश्वरी खूप आवडल्यामुळे आता अंजलीला पण तितकाच आनंद होतो आणि अंजली बोलते की खरोखर आजी माझ्यासुद्धा अगदी मनासारखं झालं आजी, खरोखर ईश्वरी मुलगी खूप चांगली आहे, ती जर आपल्या ह्या अर्णवची बायको जर झाली तर खूप चांगलं आपलं घरामध्ये आनंदमय जे काही वातावरण आहे ते अगदी छान होऊन जाईल आणि ती मुलगी पण खूप धार्मिक आहे आणि देवाचं सुद्धा आपल्या घरामध्ये खूप काही नामस्मरण होईल असं पण इकडे आजी आणि अंजली जेव्हा बोलत असतात तेव्हा मात्र ह्या मामीचा खूप जळफळाट होत असतो, कारण मामीला ही आपली ईश्वरी घरामध्ये सून म्हणून नको असते. तिला फक्त वाटत असतं की काय मिळेल ते माझ्या आकाशलाच मिळावं, ती मुलगी घरामध्ये येऊ नये असं पण ह्या मामीच्या मनाला वाटत असतं. परंतु अंजली आणि आजी आता ह्या मामीचा प्लॅन फ्लॉप करून टाकणार असतात आणि आता आता हे सर्व जेव्हा गुरुजी सांगतात तेव्हा मात्र आजी खूप खुश होते आणि आजी बोलते की गुरुजी तुम्ही अगदी माझ्या मनातलं बोललात, आता यांचा एकदा लग्नाचा योग कधी आहे तेवढा फक्त तुम्ही सांगा. तर इकडे गुरुजी आता पुन्हा पंचांगामध्ये बघून नेमकं लग्नाच्या तिथी ज्या काही आहेत त्या पण इकडे ह्या आपल्या आजीला सांगतात. तर आजी आता बोलते की ठीक आहे, मी त्या मुलीच्या आत्याशी एकदा बोलून घेते. त्यानंतर आता इकडे ही जयू आत्या आणि नमूताई ज्या असतात त्यांना ही आजी गुरुजी तेथून गेल्यानंतर कॉल करते आणि इकडे आपल्या घरी बोलावून घेते. आता घरी बोलावून घेतल्यामुळे इकडे नमूताई खूप खुश झालेली असते, कारण नमूताईला ह्या आपल्या आजींचा स्वभाव खूप आवडत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे ज्यावेळेस आता इकडे ही नमूताई आणि आत्या या आपल्या अर्णवच्या घरी येतात तेव्हा घरातील जे काही वातावरण असतं ते आत्याला तर खूप आवडतं. आणि आता जेव्हाही आता आजी या आत्याकडे आल्यानंतर ह्या आपल्या ईश्वरीसाठी जेव्हा मागणी घालणार असते तेव्हा मात्र मित्रांनो ही जयू आत्या आता काय निर्णय सांगणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आप Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.